अरे गण्याचा गोरा उंदीर झाला, गण्याचा गोरा उंदीर झाला, गोऱ्याचा पाय
कृपादुद्भवधेतपुरुषपादस्य भवत पुनः ततो विक्रमत व्याक्रमत अनारशे अभि.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या कोळी मराठी youtube चॅनलवर, ज्याचं नाव आहे Roshan Bhandari Vlog. Video मोठा होणार आहे, पूर्ण बघा शेवटपर्यंत. जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही चित्रशाळा आहे मालाड भंडारवाडा वेस्टला. मालाड स्टेशनवरून वेस्टला दहा मिनिटाच्या अंतरावर आहे.
हा हा थोडं साईड.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया, मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
माझा बाप्पा बघू शकता कशावर विराजमान झाला आहे. चारकोप कोळीवाड्यात ह्याला करताल म्हणतात, म्हणजे कोलंबीचा एक प्रकारच आहे. तुमच्या गावात काय बोलतात कमेंटमध्ये जरूर कळवा. बघू शकता कसा कोळी नाकवा आहे आणि बघा क-, डोक्यावर कशी कोळी टोपी आहे आणि लिहिलं आहे आई एकवीरा. चारकोपचा कोळी नाखवा.
चंद्रमः मनसो जातक्षो सूर्यो अजायत मुखात इंद्रश्च अग्निश्च प्राणद्वायु अजायत. नाभ्यासिगन्धोर्दो समवरतवदभ्यां विदुषो शोध दधातु लोका अकल्पयनः. मनोभावे प्रार्थना केली, वारंवार क्षमा मागून संकट दूर करे म्हणे. इकडे गावात एकी झाली, घरोघरची माणसं उठले, शत्रूची दैना केली, एकीचे बळ दाखवले. सत्य पूजा या कलियुगात निष्ठेने जे करतील भक्त, पुरतील त्यांचे मनोरथा. कथा ऐकता पुण्य मिळे, सत्यनारायण प्रसादाने संपत. भटतील विघ्न आणि चिंता कलियुगात सोपा उपाय हा सत्यदेवाने सांगितलेले हे व्रत. ना एक घरच्या देवाजवळ ठेवा आणि दोन इकडे ठेवा, एक इकडे ठेवा. चला आणा पटापट.
एक घरच्या देवा ठेवता, बसनी पठेव, एक एक बसनी पठेव.
सत्यनारायण महाराज की जय, गोपाल कृष्ण महाराज की जय. मंगलमूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे, गुरुवे गुरुवे प्रेम कृपा जयांचे, सर्वांगी सुंदर विषय थोराचे, कंठी शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे धड्या मुकुट शोभा तो भरा, रुंझुणतेने पोडे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, आश्रमाचा वटपाहे सजना, संकटे पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. पाहिन रूप तुझे, दिव्य अलंकरण अलंक पूजन,
भवे वाणीन नमे नमः. तमेव माता पिता
त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव,
त्वमेव विद्या तमेव सर्वं मम देव देव.
त्वमेव.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा वा प्रकृत्वा करोमि यद्यं
सकलपरस्मै नारायणायति समर्पयामि.
काशवं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे हरे.
बोला गणपती गजानन महाराज की जय. सत्यनारायण महाराज की जय. गोपाल कृष्ण महाराज की जय. मंगलमूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
मोरया. कृपेशु नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे श्रीराता. जय जय रघुवीर समर्थ.
मोरया
मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळू घाल पोटी.
गणपती गजानन महाराज की जय. देवाला आरती द्या. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवामी सहितं नमामि. कर्पूर नीरांजनं समर्पयामि. सगळ्यांना आरती घ्या आत्माराम.
माझी मी नको.
कृष्णाला बघून राधा हसली, दिव्या माझ्या हृदयात बसली.
भाजी खात तो.
हजार रुपये गेले तुमचे.
चला, हा. आता
मस्त घे मालाचं.
घ्या.
मालाडचं कुठचं नवीन?
वैकुंठात जोडी शोभे लक्ष्मी नारायण, हेमकांतरावांचं नाव घेऊन जोडीने पुजला सत्यनारायण.
वा, टाळ्या वाजा.
आणि हजार हजार रुपये द्या.
चला.
यंदा कर्तव्य आहे.
हाय, जायला पाहिजे, जायला पाहिजे नाही का ग?
त्याच्यात कापूर ती निरंजनी पेटव.
नानाने मी शिवायला दिलाय कोट.
मातीच कुठे?
लग्नाचा होत नाही आम्हाला.
गण्याचा गोरा उंदीर झाला, गण्याचा गोरा उंदीर झाला,
गण्याचा गोरा उंदीर झाला, गण्याचा गोरा उंदीर झाला, गोऱ्याचा.
त्या गोऱ्याचा पाय सरकला, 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 त्या गोऱ्याचा पाय सरकला. बघून चंद्रदेव हसू लागला, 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 बघून चंद्रदेव हसू लागला. चंद्रदेवाला शापय दिला, चंद्रदेवाला शापय दिला, अरे चंद्रदेवाला शापय दिला, चंद्रदेवाला शापय दिला, अरे चंद्रदेवाला शापय दिला, चंद्रदेवाला शापय दिला, अरे चंद्रदेवाला शापय दिला, चंद्रदेवाला शापय दिला. चौथीच्या दिवशी चांदणे बघावा, उपासने दिवशी चांदणे बघावा, अरे चौथीच्या दिवशी चांदणे बघावा, उपासने दिवशी चांदणे बघावा. डोंगराचे माथ्यावरी गया डोंगराचे, डोंगराचे माथ्यावरी
गया डोंगराचे डोंगराचे माथ्यावरी, गया डोंगराचे डोंगराचे माथ्यावरी,
गया डोंगराचे डोंगराचे माथ्यावरी, गया डोंगराचे डोंगराचे माथ्यावरी.
बताय देवाला देवाला तल्याचा पाणी, बताय देवाला देवाला तल्याचा पाणी,
देवाला देवाला तल्याचा पाणी, देवाला देवाला तल्याचा पाणी,
बताय देवाला देवाला तल्याचा पाणी,
देवाला देवाला तल्याचं पाणी
देवाला तल्याचं पाणी,
कथाय भैरावा भैरावा धीरा मीरा रथाय भैरावा भैरावा धीरा मीरा
दत्ताय भैरावा भैरावा धीरा मीरा दत्ताय भैरावा भैरावा धीरा मीरा
रथाय भैरावा भैरावा धीरा मीरा रथाय भैरावा भैरावा धीरा मीरा.
दत्ताय भैरावा भैरावा धीरा मीरा दत्ताय भैरावा भैरावा धीरा मीरा.
बहिणीचे गावाला भाऊ निघाला बहिणीचे गावाला.
अरे भाऊ निघाला बहिणीचे गावाला ग, भाऊ निघाला बहिणीचे गावाला ग.
आणि जाऊन बसला पाहिजे तरी लागो, जाऊन बसला पाहिजे तरी लाग.
अरे जाऊन बसला पायले करे लाग, जाऊन बसला पायले करे लाग.
अन बाईने पायलो वाया पाणी ग, अन बाईने पायलो वाया पाणी ग.
बहिणी पायदो वाया पाणी ग, बहिणी पायदो वाया पाणी ग.
अन बघून बहीण बोलाया लागले ग, बघून बहीण बोलाया लागले ग.
अरे बघून बोले बोलायला लागली ग, बघून बोले बोलायला लागली ग.
अन काय सांगू बंधवाराची बाई आटल्या ग, काय सांगू बंधवाराची बाई आटल्या ग.
अरे काय सांगू बनवा रात्री बाई आटल्या ग, काय सांगू बनवा रात्री बाई आटल्या ग.
अन काय सांगू बंधवाराची बाई आटल्या ग, काय सांगू बंधवाराची बाई आटल्या ग.
अरे काय सांगू बनवा रात्री बाई आटल्या ग, काय सांगू बनवा रात्री बाई आटल्या ग.
अगं बाई मी जातय मुंबई शहराला ग, बाई मी जातय मुंबई शहराला ग.
अरे बाई मी जाते मुंबई शहराला ग, बाई मी जाते मुंबई शहराला ग. देवाला कलमावशी ग कृष्णा देवाला कलमावशी,
देवाला कलमावती कृष्णा देवाला आंब्यावती.
सीता देवाला कलमावशी ग कृष्णा देवाला आंब्यावशी.
लुगरी बोला लुगरी लुगरी बोला.
लुगरी बोला त्याने लुगरी कोला केली ग, त्याने लुगरी कोला केली. कृष्णा दे आमची लुगरी ग, कृष्णा दे आमची लुगरी ग. कृष्णा दे आमची लुगरी ग, कृष्णा दे आमची लुगरी. कृष्णा दे दे त्यांची लुगरी, कृष्णा दे दे त्यांची लुगरी. कृष्णा दे दे त्यांची लुगरी, कृष्णा दे दे त्यांची लुगरी.
गौराई माता जेव्हा घरी जाते तेव्हा तिचा नवरा तिला विचारतो की तुला माहेरी काय काय खायला दिलं, तर ती गौराई माता बोलते की मी दोन हाताने खाल्लं. तर दोन हाताने काय खाऊ शकता, तर तुम्ही बघू शकता चिंबोरं. चिंबोरं म्हणजे खेकडा. म्हणून आम्ही नैवेद्य म्हणून गौराई मातेला चिंबोरं देतो, म्हणजे खेकडा देतो.
टाइम लागेल, दूध दाखवायचं आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया मूर्ती पुढच्या वर्षी हाती मोदक गणपती चालले चैन पडेना गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. लवकर या. घेऊन या. गावाला आम्हाला. मोरया. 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 मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती चालले चैन पडेना गणपती बाप्पा
गावाला आम्हाला. मोरया.
बाप्पा मंगल मूर्ती गणपती चालले चैन पडेना
मोरया. मोरया. गावाला आम्हाला.
कडा उचलल का ते गौरी.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. मोरया. लवकर या.
गणपती चालले चैन पडेना
गावाला आम्हाला.
गण
मोरया.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी हाती मोदक
मोरया. लवकर या. घेऊन या.
घेऊन या. एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
कार्य सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सुख करता दुःख हरता वाता विनाची दुर्वी पूर्वी प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदर उठशेंदुराची कंठी जते मान मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वशी मंगलमूर्ती दर्शन माते मान कामला पूर्ती. जय देव जय जय.
खचित परातुस गौरी कुमरा चंदनाची उंटे कुंकुमचे शरा हिरे जडिक मुक्त शोभा तो बरा रुंजुंटे नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती वशी मंगल मूर्ती दर्शन माते मान कामाला पूर्ती. जय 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 जय. तर पीतांबर परिवार वंदना सरसोंड वक्रतुंड की दैना आश्रमाचा वाटपाये सजना संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती वशी मंगल मूर्ती दर्शन माते मन कामाला पूर्ती. जय देव जय देव.
मोरया.
गणपती बाप्पा. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी हाती मोदक गणपती चालले चैन पडेना. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गौराय माते की.
खड्डा आयला तर सांगा.
यार अंतर ओला. हॅलो हॅलो.
अरे नाही, मला फ्लोट होता ना म्हणून.
चौकाट गेला
जातोस?
कशाला?
जा, जा, जा. जातू.
उत्कर्ष पोहतार आहेत ना घरी?
आरामशी गेलो वरती. दोन तीन
चौथ्या लागे. हा.
धन्यवाद पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फ्रेंड लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवत राहील.